नमस्कार, मी आनंद आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. कारण की आता या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर वृद्ध पेन्शनधारकांना महिनाकाठी 2100 रुपये म्हणजेच वर्षाला 25,200 एवढी पेन्शनही दिली जाणार आहे. तर आता या संदर्भात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती एक महत्त्वपूर्ण अशी पोस्ट केली आहे. तर या संदर्भात काय त्यांनी म्हटलं आहे आपण एवढ्याच्या माध्यमाने संपूर्ण काय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे, कारण की या ठिकाणी सर्वात महत्त्वपूर्ण आणि जलद माहिती आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर आता या ठिकाणी तुमचा जरा वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री काय म्हणत आहेत. वृद्ध पेन्शनधारकांचा सन्मान, महिन्याला 2100 म्हणजेच वर्षाला 25,200 रुपयांचा आधार. तर आता या ठिकाणी वृद्ध पेन्शनधारकांना महिन्याकाठी 2100 रुपये पेन्शनही दिली जाणार आहे, म्हणजेच वर्षाला होतात 25,200. त्याच खाली जर पाहिलं, ज्येष्ठ नागरिकांसाठी प्राधान्य धोरण, आधार सक्षम सेवा तसेच शासकीय रुग्णालयामध्ये स्वतंत्र OPD, म्हणजेच आता या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी शासकीय रुग्णालयामध्ये स्वतंत्र OPDची सुविधा या ठिकाणी महायुतीचं सरकार जसं येईल त्यानंतर आता या सर्व सुविधा तुमच्यासाठी लागू होणार आहेत. तर आता या ठिकाणी 23 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता चालू राहणार आहे. त्यामध्ये जर आता या ठिकाणी महायुती सरकार जर निवडून आलं तर आता या ठिकाणी या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर आता या ठिकाणी यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. जसंही नवीन अपडेट येईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम कळवण्यात येईल, त्यामुळे लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.